शिरसवडीकरांचा हिंद केसरी रायफल हा सुद्धा कटफळ केसरी मैदानात दाखल झालेला आहे. दाजी नमस्कार.
नमस्ते.
रायफलला आणलंय आज?
हो.
किती वाजता निघालेला सकाळी?
5ला.
कोणावर नियोजन लावलंय रायफलचं? चांगलं टॉपचं नियोजन आहे.
हो.
मैदान बी टॉपचं, त्यामुळे नियोजन बी टॉपचं आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
निलेश कुंभार.
गाव?
दौंड.
दौंड. कोणाला आणले आज?
भोंगा.
भुंगा. कोणावर नियोजन लावलंय भुंगाचं काय?
करावागाचं महाकाल.
चांगलं नियोजन आहे. आणि किती वेळ गटात पाहणार आहे भुंगा?
पहिल्या गटात 2 नंबर तास.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
काय चाललंय? काय बैल शेकायचं आहे काय? कुठनं आलाय काय? बुलढाणा. अजिंठा लेणी. किती किलोमीटर आहे? कधी निघायला?
काल 2 वाजता.
2 वाजता. दादा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
नाव तुमचं काय?
पंजाब नरोटे.
पंजाब नरोटे.
नरोटे. हो.
ते मागाशी बघितलं, पाणी गरम करत होते. काय आता शकताय काय गरम?
हा, गरम पाण्याने धुतो त्याला, मोकळा होतो ना बैल.
हा. कुठलं गाव आहे आपलं?
बुलढाणा, तिथून गुम्मी आहे.
आणि कोणाला आणलंय?
लकीला.
लकी, बुलढाण्याचा लकी. कोणावर नियोजन लावलंय बुलढाणा?
काय बनायचं? शेवा, शेवामध्ये पुण्याचा शेवा.
पुण्याचा शेवा.
शेवा. हो हो.
किती वेळ गटात पळणार आहे काय?
पहिल्याच गटात पळणार.
आणि तास क्रमांक?
3.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
नाव कैलास पवार.
गाव?
गाव कुसळंब, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
किती वाजता निघालेला?
7 वाजता रात्री.
किती तासाचा प्रवास आहे काय?
4 तासाचा.
आज कोणाला घेऊन आलाय?
लक्ष आणि सोन्या.
किती वेळ गटात पळणार आहे?
42 गटात, तास क्रमांक 3.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
नाव तुमचं?
सूरज आहे.
गाव?
छत्रपती संभाजीनगर.
कोणाला आणले आज?
बिबट्याला.
बिबट्या. बिबट्याचं कोणावर नियोजन लावलंय काय?
संग्राम आहे, सांगोल्याचं, सोलापूर जवळचं.
किती वाजता निघालेला काल?
काल 4 वाजता.
आणि बिबट्या म्हणजे गुलाल कुठे वगैरे झाले?
कन्नडला केलेलं आहे, कन्नड.
3 फेऱ्याचं मैदान का आपलं शंकर?
3 फेऱ्यात, 3 फेऱ्यात.
आणि कोणावर किती वेळ गटात पाहणार आहे बिबट्या?
46.
आणि तास क्रमांक?
चौथा.
शुभेच्छा.
हां, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव तुमचं?
अंत्रे.
गाव?
सोनगाव, राहुरी.
राहुरी, जिल्हा?
किती वाजता निघाला काल रात्री काय?
काल दुपारी निघालेलो.
किती वाजता साधारण?
12, 11:30, 12च्या नंतर.
कोणाला आणले आज?
जलवा आणलाय आज.
आणि जलवाचं कोणावर नियोजन आहे काय?
घरचं साज पाळणार आहे नांद्या राहुरीचं.
किती वेळ गटात?
गट अजून पुकारलेच नाही.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद दादा.
नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव तुमचं?
प्रवीण कसबे.
गाव?
शिर्डी.
आज कुणाला घेऊन आलाय?
नंद्या आणि ससा.
हा नांद्या आणि हा ससर.
हो.
कसं नियोजन लावलंय?
चांगलं नियोजन लावलेलं आहे.
किती वेळ गटात पळताना दिसणार आहे?
53 मध्ये 7.
आणि तो?
तो पण.
म्हणजे घरचाच साजे वाटत.
घरचा साज.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
अजय यादव.
गाव?
गाव कामशेत.
कामशेत.
मावळ.
मावळ. कुणाला घेऊन आलाय आज?
हा बादशाह.
हा बादशाह आहे. हा, आणि हा लक्की.
तो लकी. सैराट.
सैराट. तीन तीन बैल. कोणाचं नियोजन कसं काय लावलंय काय?
बादशाह आणि सैराट पळणार आहे.
घरचा साज.
हा.
आणि त्याचं नियोजन कोणावर?
लकीला रामा म्हणून येणार आहे पंढरपूरवरनं.
एवढं लांबचं नियोजन कसं काय केलंय नियोजन ते?
ते असंच फोनवर झालं, आपले जवळचे होते.
आणि कोण कुठल्या गटात पळणार आहे?
लकी पळणार आहे 24ला, हा पळणार आहे 26ला.
लकीचा तास क्रमांक काय आहे?
6.
आणि सैराटचा?
सैराटचा काय आहे? सैराट 7 नंबर.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
राहुल राजू भालेकर.
गाव?
खालुमरे, खेड तालुका.
तालुका खेड.
तालुका खेड, गाव खालुमरे.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज आम्ही चिंग्याला घेऊन आलोय.
चिंग्या, खेडकरांचा चिंग्या.
चिंग्या.
कोणावर नियोजन लावलंय काय?
आम्ही जालन्याचा बैल आहे, जालन्यावरनं बैल बोलावलाय आजच्या मैदानासाठी.
हा हा, एवढं नियोजन कसं काय लांबचं लागलं आज?
लागला, आमचे प्रवीण कालगावकर मित्र आहे, त्यांनी लावलंय नियोजन ते.
हा.
ते म्हणले या आमच्या गावच्या जवळचं मैदान आहे, आम्हाला इथं मैदानामध्ये गाडी ठेवायची आहे. तर त्यांनी आपल्या या चिंग्यासाठी जालन्याच्या बैलाचं नियोजन लावलेलं आहे.
आणि कितव्या गटात पळणार आहे चिंग्या?
आम्ही 13व्या गटात पाळणार आहे.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक 6.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
संजय दादा जाधव.
गाव आपलं?
थोरोची.
तालुका?
इंदापूर.
इंदापूर. आज शंकरला घेऊन आलाय.
हम्म.
कोणावर नियोजन लावलंय शंकरचं काय?
वरला घाटावरला बैल.
घाटावरलं बैल आहे. कितव्या गटात पळणार आहे शंकर?
शंकर 56 मध्ये.
56 मध्ये 4 तासावर. शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
माझं नाव रोहित कोडलिंगे, करमाळ्याचं आम्ही.
करमाळा.
हो.
आज कुणाला घेऊन आलाय?
काय बलमा आहे.
हा बालमा.
हो.
आणि हा हा लक्ष्या आणि हा आणि तो पलीकडचा?
लक्ष आहे. सावकार. जॉन्टे.
जॉन्ट्या. थांबा, जॉन्ट्या जॉन्ट्या. कसं काय, कोणाचं नियोजन कोणाबरोबर, कसं काय, काय घरचा साज आहे?
घरचा साज आहे. जॉन्टचं आणि बलमाचं नियोजन आहे आणि सावकार आणि लक्ष यांचं पायर आहे.
हा, कोणावर?
20 मध्ये पाळणार आहे गाडी. 20 नंबर गटात एक आणि 58 मध्ये एक. तर ते दोन्ही आदतच आहेत, बालमा आणि जॉन्टे आदत आदत आहेत.
बालमा आणि जॉन्ट्या. जॉन्ट्याला लंपी झालेला आहे काय?
हो, लंपी झाला.
तरी पण एफ आहे. कुठे गुलाल झालेला आहे तो?
आता आमच्या इकडे मैदान होतात ना गट्टू फायनलचे, त्यावेळेस आता दोन्ही मैदानात एक नंबर केला त्यांनी. ह्याला आपलं सरपंच केसरी म्हणून मैदान झालं होतं खेडला.
खेडला.
तिथं पण एक नंबर झाला आणि रुई खेडला एक मैदान झालं होतं नगर साईडला, तिथं पण एक नंबर केला. तिथं पण जॉईंट आणि बालमाचाच पायरा होता.
बालमा. आदत आदत.
दोन्ही आदत आदत. कुशेगावमध्ये पण गटपास झाले होते दोन्ही आदत.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
दादा, नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
केतन कांबळे.
गाव?
लिमगाव डाकू.
तालुका?
अहमदनगर.
नगर. नगरवरून आलाय.
हा.
कोणाला घेऊन आलाय आज?
बाजी.
हा बाजी.
हा.
आणि त्याचं नाव काय?
त्याचं नाव ही भैरव. भैरव.
भैरव.
हा.
बाजीचं कोणावर नियोजन लावलंय काय?
भैरव दोन्ही घर.
घरचाच साज आहे?
हा.
कितव्या गटात पाहणार आहे काय?
यो 58.
58 मध्ये तास क्रमांक
एक मध्ये.
पब्लिकला.
हा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
गौरव घोरपडे.
गाव?
संभाजीनगर.
संभाजीनगर. कोणाला आणलंय?
भवानी.
भवानी. कोणावर नियोजन केलंय भवानीचं काय?
भवानी इकडंच पाहिजे.
इकडचंच पायर आहे. कितव्या गटात पाहणार आहे?
12व्या.
आणि तास क्रमांक?
7वं.
मैदान वगैरे कसं आहे आजचं काय?
एकदम ओके.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.